महाराष्ट्र राज्याचे कृषीमंत्री तथा बीड जिल्ह्याचे पालकमंत्री Dhananjay Munde यांची राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय मुख्य प्रवक्ते पदावर पक्षाने नियुक्ती केली आहे. याबाबतची घोषणा नुकतीच राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार यांनी केली आहे. Dhananjay Munde यांची मुख्य प्रवक्ते पदावर राष्ट्रीय स्तरावरची ही निवड झाली असून याचा आनंदोत्सव सर्व स्तरातून व्यक्त केला जात आहे. परळी शहरामध्येही राष्ट्रवादी काँग्रेस कार्यकर्त्यांनी राणी लक्ष्मीबाई टावर चौकात जमा होत या नियुक्तीचा आनंद साजरा केला. प्रथमच Dhananjay Munde यांना पक्ष संघटनेची राष्ट्रीय स्तरावरील जबाबदारी देण्यात आली आहे. याचा आनंद सर्वत्र व्यक्त केला जात आहे.
Dhananjay Munde साहब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
Dhananjay Munde साहब, तुम आगे बढ़ो. राष्ट्रवादी काँग्रेस.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. अजितदादा, तुम आगे बढ़ो. अजितदादा, तुम आगे बढ़ो. आमदार Dhananjay Munde साहेबांचा. आमदार Dhananjay Munde साहेबांचा.